गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपला भारत देश ही संतांची भूमी आहे. इथं अनेक थोर महात्मे होऊन गेलेत. आपण त्यांचा चरित्राचा अभ्यास केला पाहिजे आणि त्यांच्या चरित्रातून काही गोष्टी शिकून समजून आपल्या चरित्रामध्ये उतरवण्याचा, आपल्या व्यक्तित्वामध्ये बाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजचा दिवस विशेष आहे आणि आज तेरा ऑगस्ट तेरा ऑगस्ट आजच्याच दिवशी टेंबे स्वामी, मानगावचे टेंबे स्वामींचा जन्मदिवस. असा संत, असा ज्ञानी संत दुसरा होणे नाही. कारण संस्कृतामध्ये टेंबे स्वामींनी जी रचना केलेली आहे, मी असं म्हणेल की शंकराचार्यांनंतर संस्कृत भाषेवर जर कुणाचा प्रभाव असेल तर तो म्हणजे टेंबे स्वामींचा. टेंबे स्वामींचा जन्म मानगाव कोकणात सावंतवाडी येथे झाला आणि वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत ते तिथंच होते. पस्तीस वर्षानंतर त्यांनी भारत भ्रमण केलं दत्त कृपेमुळे, दत्त भगवंताच्या आशीर्वादामुळे आणि आज्ञेने नरसोबाच्या वाडीपासून सुरुवात करून त्यांनी भारत भ्रमण केलं आणि अनेक अनेक सांस्कृतिक वारसा जपत जपत संस्कृतामध्ये वाङ्मय निर्माण केलं. तुम्हाला माहित असेल, घोरात कष्ट उद्धारक जे संस्कृत संस्कृतातला अतिशय प्रसिद्ध, सुप्रसिद्ध आणि अतिशय प्रासादिक जी रचना आहे घोरात कष्टोद्धारक दत्तस्तोत्र, ती स्वामी महाराजांचीच. यांना थोरले स्वामी असंही म्हणतात. करुणा त्रिपदी, शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवे आता, ही रचना सुद्धा स्वामी महाराजांचीच. आणि वयाच्या साधारण साठाव्या वर्षी, साठ बासष्ट वर्ष वगैरे असतात, नर्मदा नर्मदा नदीच्या तीरावर गरुडेश्वर यांनी गरुडेश्वर येथे त्यांनी देह ठेवला. अशा या महान विभूतीचा आजचा जन्मदिवस आणि आजच्या या जन्मदिवशी तुम्ही साधना करत आहात. या थोर विभूतीने जगाला जागृत केलं त्यांच्या स्तोत्रांच्या माध्यमातून आणि चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी सतत प्रेरित केलं. साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर चला आणि स्वतःची देहशुद्धी आणि मनशुद्धी करून आत्मप्राप्ती करून घ्या. हा साधा सोपा मार्ग त्यांनी आपल्याला दाखवला. नुसता दाखवलाच नाही, आपल्याला प्रेरणा दिली. आपल्या भक्ती रस ओथंबून वाहण्यासाठी अतिशय सुंदर दत्त भक्तीपर दत्त भक्तीपर दत्त महात्म्य, दत्त पुराण वगैरे अनेक पुस्तकं, अनेक अनेक वाङ्मयांची त्यांनी निर्मिती करून ठेवली. महान विभूती. आणि त्यांच्याकडून आपण ही प्रेरणा घेतली पाहिजे साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर चालण्याची. साधनेमुळे शरीर शुद्धी, सेवेमुळे मनाची शुद्धी. आणि जेव्हा तुम्ही शरीर आणि मन तुमचं शुद्ध होतं तेव्हा तुम्ही आत्मोन्नतीच्या मार्गावर लागतात. आणि या आत्मोन्नतीच्या मार्गातूनच विश्वशांतीची ज्योत, ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो. दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा आनंद वृद्धिंगत व्हावा आणि आपल्या व्यक्तित्वातला काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद कमी व्हावा, याच्यासाठीच साधना, सेवा, सत्संग. निगेटिव्हिटीकडून पॉझिटिव्हिटीकडे, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे जाण्याचा मार्ग म्हणजेच चैतन्याचा मार्ग, म्हणजेच आत्मोन्नती. आणि आत्मोन्नतीतून चरित्र निर्माण. एक एक चरित्र निर्माण झालं पाहिजे. आणि या चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण की ओर बल सागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो. पण प्रत्येकामध्येच काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद कंट्रोलमध्ये राहील असं नाहीये. अनेक थोर महात्मे होऊन गेलेले आहेत, यांचं चरित्र आपण बघितलं पाहिजे. असेच एक थोर विभूती होते, असेच एक थोर विभूती होते. त्यांनी अनेक वर्ष हिमालयात इकडे तिकडे भटकायचे, जंगलांमध्ये फिरायचे, गिरीकंदरांमध्ये तपश्चर्या करायचे.
आणि फिरता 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 सहज एके दिवशी ते ऋषिकेशला आलेत. ऋषिकेश हे असंच ठिकाण आहे हरिद्वारच्या वर, आणि इथं दिल्लीपासून जवळ असल्यामुळे अनेक स्वच्छंदी, जसं पुण्यापासून जवळ असल्यामुळे महाबळेश्वरला अनेक स्वच्छंदी माणसांची पण गर्दी झालेली असते, पण हरिद्वार आणि ऋषिकेश हे साधनेच्या मार्गातल्या आध्यात्मिक प्रगती करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी हरीचं द्वार म्हणजे हरिद्वार आहे. आणि असं हे ऋषिकेश म्हणजे चार धामांची सुरुवात तिथून होते, यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ. अशा या ऋषिकेश या ठिकाणी हे साधू महा महाराज त्यांच्याच मस्तीत आलेत. आणि इकडे पाऊस भरपूर होतो, इथं इकडे पाऊस भरपूर होतो. त्या दिवशी भरपूर पाऊस होता, त्या दिवशी भरपूर पाऊस होता. गंगा नदी अतिशय खळखळून वाहत होती, दुथड्या भरून वाहत होती. आणि साधू महाराज त्यांच्याच मस्तीमध्ये निळकंठेश्वराकडून चालत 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 आलेत. त्यांना त्यांच्या मस्तीमध्ये भगवंताच्या प्रेमात तल्लीन होते. आणि त्यांना समोर एक छोटासा ढाबा, ढाबा टाईप छोटासा टपरी होती आणि तिथं एक हलवाई गरम गरम दूध आणि गरम गरम जिलेब्या काढत होता. वाफाळलेल्या जिलेब्या आणि तो पाऊस आणि ते धुकं, ते वातावरणच इतकं मनमोहक होतं की कोणीही त्या वातावरणाच्या प्रेमात पडेल. साधू महात्मे हा आला तिथं आणि त्या जिलेबीच्या सुगंधाने आणि वाफाळलेल्या दुधाने या साधू महाराजांना आकर्षित केलं. त्यांनी त्या भट्टीकडे ते बघत होते. हलवायाच्या लक्षात आलं की साधू बाबांना भूक लागलेली दिसते. आणि साधू बाबांना विचारलं त्याने, महाराज घेतात काही? ते गोड हसलेत आणि माझ्याजवळ काहीच पैसे नाहीत असं सांगितलं. अहो राहू द्या म्हणे, या इकडे. त्याने मस्तपैकी गरम गरम दुधाचा पूर्ण ग्लास भरून दिला आणि गोड जिलेबी गरम गरम आणि दोन प्लेट खाल्ल्यात साधू बाबांनी आणि एक ग्लास गच्च दूध पिलं, मस्त पोट भरलं, खुश झालेत एकदम साधू बाबा. आणि त्यांच्याच धुंदीमध्ये त्याने भरभरून दोघा हात वर करून त्या टपरीवाल्याला, त्या ढाब्यावाल्याला आशीर्वाद दिलेत की तुझं कल्याण व्हावं वगैरे वगैरे वगैरे. जगाच्याच कल्याणाकरता हे आलेले असतात. आणि त्यांनी त्यांचा रस्ता चालू करायला सुरू केला. महाराज कुठे जाणार काय माहिती नाही, बस भगवंताच्या कृपेमध्ये तो जिकडे घेऊन जाईल तिकडे जायचं असं म्हणून ते महाराज ते महाराज रस्त्याने चालायला लागले. एक दीड दोन किलोमीटर गेले असतील गावा ऋषिकेशच्या बाजूला शेजारी एक चित्रपटगृह होतं आणि दिल्लीचं क्राऊड तिथे येत असल्यामुळे एक नवीनच लग्न झालेलं जोडपं असावं कदाचित, नवीनच लग्न झालेलं असेल. आणि ते पिक्चर बघून त्यांच्या त्यांच्या धुंदीमध्ये, पिक्चराच्या याच्यामध्ये, आणि पावसाला चुकवत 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 कदाचित पार्टी पण केलेली असेल, कपडे भारी होते. अशा पद्धतीने ते त्या साधू बाबाच्या मागून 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 चालत होते. साधू बाबा पुढे गेले, साधू बाबा पुढे होते आणि साधू बाबांना काही घेणं देणं नाही, माझ्या आजूबाजूला कोण आहे काय आहे ते त्यांच्याच मस्तीमध्ये. वरून पाऊस पडत होता आणि जसं एखादं लहान बाळ पावसात उड्या मारतं, पाय इकडे तिकडे उडवून ते पाणी इकडे तिकडे फेकतं, तसे या बाबा एक तर पोटात जिलेबी गेलेली होती, शक्ती होती, आणि हे पाय फेकत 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 चाललेले होते. जोरात त्यांनी एक पाय टाकला आणि त्या पोरीच्या सुंदर कपड्यांवर तो चिखलाच्या चिखलाचं सगळं ते उधळलं, ते चिखलाचं सगळं उधळलं आणि तिचे चांगले चुंगले कपडे खराब झाले. आता तिचा तो जो मित्र होता, मित्र होता किंवा लग्न झालेला असेल जो असेल तो, आणि त्याने बघितलं अरे आपल्या प्रेयसीचे कपडे खराब झालेले आहेत आणि नवीन नवीन लग्न झालेल्या माणसांचे जर प्रेयसीचा जर अपमान झाला ना, त्यांचा भलता इगो हटून जातो. हं, एकदम रागात आला तो त्याने काही विचार न करता त्या साधू महाराजांच्या जोरात एक ठोसा लगावून दिला. कुठे? तोंडावर, इथं दाढीजवळ. साधू महाराज एक तर बारीक किरकुटे धापकन जाऊन पडले बाजूला रस्त्याच्या, आणि ते पडले, त्यांना घेरीच आली, एवढे जोरात बसली होती त्यांना. आणि हा जो होता त्याने त्याच्या प्रेयसीच्या गळ्यात हात घातला आणि सांगितलं, टाकले त्याला, कुठे येतात कसे चालतात, काय अक्कल आहे की नाही, रस्त्यावर कसं चालावं काय कळत नाही का, वगैरे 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 आदवा तदवा बोलत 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 तो पुढे गेला. चारशे पाचशे मीटरवरच त्यांचं हॉटेल होतं. त्या हॉटेलवर हॉटेलची चावी त्यांनी खिशातून काढत आणि गर्वाने त्याच्या प्रेयसी समोर शायनिंग मारत मारत तो मस्त सांगत होता, कशी दिलीस त्याला, कसा तो बेल काढून गेला. आणि एकदम असं बोलता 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 तो तो ते हॉटेल जरा असं उंचावर होतं आणि एक दहा एक पायऱ्या असतील, त्या दहा एक पायऱ्या तो वर चढून गेला, दरवाजाच्या जवळ गेला आणि निष्ठाळ्या झालेल्या होत्या पायऱ्या, आणि कुलूप उघडण्याच्या नादात आणि त्या अहंकाराच्या नादात त्याचा पाय घसरला, गडगड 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 आठच पायऱ्या खाली आला, डायरेक्ट खाली आला. खाली एक त्याच्या त्या कोपऱ्याला सिमेंटचा मोठा एक सिमेंटचं काहीतरी स्ट्रक्चर होतं त्या याच्यासारखं, आणि त्याच्यावर त्याचं डोकं आदळलं. आजूबाजूच्या लोकांनी त्या पोरीने आक्रोश केला, आजूबाजूचे लोक आलेत, आजूबाजूने बघितलं, त्यांनी असं वक, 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 वक झटके दिलेत.
आणि ब्लिडिंग झाली मेंदूमध्ये आणि तिथंच तो गतप्राण होऊन गेला. तिथंच तो गतप्राण होऊन गेला. आता ज्या लोकांनी बघितलं हे सगळं, ही सगळी घटना बघणारे सगळे लोक होते आणि काही लोक म्हणे काही लोक लगेच म्हणायला लागले की याने साधूबाबांचा अपमान केला, साधूबाबांना मारलं, या साधूबाबांनी लगेच काय दिला, शाप दिला आणि त्या शापाचा परिणाम झाला आणि हा पोरगा, एवढा तरुण पोरगा आठ पायऱ्यांवरून पडून कोणी मरेल का? नक्कीच हा साधू बाबाचा शाप याला लागला असं ते लोक बोलायला लागलेत. साधू बाबा तिथं झाडाखाली बसलेलाच होता. तेवढ्यात यांनी गर्दी केली आणि खरंच तो मेलेला होता. काही लोक त्याला पोलिसांना इन्फॉर्म करतायत, कोणी त्यांना बोलवण्याचा प्रयत्न करतंय, ती पोरगी रडतीये. आणि अशा वातावरणात काही काही एक चार पाच लोकांनी त्या साधू बाबाला जाब विचारायचं ठरवलं आणि ते लगेच दोनशे तीनशे मीटर अंतरावर तो बाबा बसलेला होता, बेल काढून ज्या झाडाखाली बसलेला होता. का हो महाराज, तुम्हाला असं शोभतं का? तुम्ही एवढी देवाची भक्ती करतात आणि तुम्ही लगेच त्या पोराला शाप देऊन टाकला, बघा ना मरून गेलं ते पोरग. असं ते त्या साधू बाबाला हे दहा बारा लोक बोलायला लागले. ते म्हटले नाही हो, मी देवाची शपथ घेऊन सांगतो, मी तर काही कोणाला शाप दिलं नाही. माझ्या माझ्या हृदयातून जर काही निघतच असेल तर ते फक्त अनकंडिशनल लव्ह, अनकंडिशनल लव्ह. मग तू काय म्हटला? मी उलट असं म्हटलो म्हणे, हे देवा, हे भगवंता, काय तुझी लीला, काय तुझी लीला, तू पंधरा मिनिटापूर्वी मला गरम गरम दूध पाजलं, मला गरम गरम जिलेबी खाऊ घातली आणि पंधराच मिनिटात मला गरम गरम थोबाडीत पण दिली. काय तुझी लीला. आणि मी माझा माझा मी त्याला शिव्या शाप दिले नाहीत, उलट मी प्रत्येकासाठी दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा झरा माझ्या अंतःकरणातून, माझ्या हृदयातून वाहतच असतो. असा अशा या स्थितप्रज्ञ स्थितप्रज्ञ भावात तो साधू होता. त्या साधूने त्या लोकांना खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की मी त्याला शाप दिलेले नाहीत. पण ते लोक म्हटले की नाही, तुझ्या शापामुळेच तुझ्या शापामुळेच नाहीतर आठ आठ पायऱ्यांवरून कोणाचा जीव जातो का? मग आता साधू बाबांना साधू बाबांनी म्हटलं, एक मला सांगा म्हणे, तुम्ही सगळं बघितलंय ना सगळं, काय घटना घडली ते? म्हणे हो. मग तुम्हीच मला सांगा म्हणे काय घटना घडली. तू असा तुझ्या तुझ्या मस्तीत चालत होता म्हणे आणि तुझं ते चिखलाचं पाणी त्या मुलीच्या अंगावर उधळलं, त्या मुलीच्या अंगावर उधळलं. हा पॉइंट टू बी नोटेड, हा मुद्दा नीट लक्षात घ्या म्हणे की मुलीच्या अंगावर उधळलं, मुलाच्या अंगावर उधळलं होतं का? म्हणे नाही. मग मुलीने मला मारायला पाहिजे होतं, मुलाने मला का मारलं?
हा बरोबर आहे, मुलाने मला का मारलं? कारण तो तिचा प्रेमी होता, तिचा प्रेमी होता. तिचा अपमान झालं किंवा तिचे कपडे खराब झाले, त्याचा इगो हर्ट झाला आणि त्याने त्याला शिक्षा, त्याने मला शिक्षा केली. अगदी तसंच आहे म्हणे, मी त्या भगवंताच्या प्रेमात डुंबलेलो आहे, त्या भगवंताचं माझं प्रेम आहे, माझ्यावर प्रेम आहे आणि त्याने मला मारलं, हे भगवंताला सहन झालं नाही. भगवंताची काठी दिसत नाही, पण अशी पडले, पडल्यानंतर ज्या वेदना होतात त्या फक्त भोगाव्या लागतात. आणि म्हणून आपले कर्म शुद्ध असलं पाहिजे. आपलं कर्म दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाने युक्त असलं पाहिजे. जर तुमचं कर्म काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमादाने प्रेरित असेल तर ते नकारात्मक कर्म आहे. आणि जेव्हा पोतं भरतं तेव्हा तेव्हा भगवंताची काठी लागते, दिसत नाही. आणि सिद्ध झालं की जसं तिच्या अंगावर चिखल पडला म्हणून त्याने मला मारलं, आता भगवंताचा प्रेमात तो माझा प्रेमी आहे, मी त्याचा प्रेमी आहे, त्याला बघवलं गेलं नाही. माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या प्रेमीने त्याला शिक्षा केली, त्याला मी जबाबदार नाही. साधू महाराजांनी सांगितलं, गर्दी डिस्पर्स झाली. त्यांचं म्हणणं, त्यांचा त्यांचं जी दलील त्यांनी दिली होती ती परफेक्ट कामी आली. आणि याच्यातून आपण हे शिकलं पाहिजे की आपले कर्म शुद्ध असले पाहिजे, दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाने युक्त. असेच तुम्ही तुमचे कर्म करताना सजग राहा, जागृत राहा. मी काय करत आहे, कशासाठी करत आहे, याचा याचा यथोचित विचार करा आणि तुमची न्यायबुद्धी कायम स्थित प्रज्ञ अवस्थेत राहील. या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.